हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे दोन ऑक्टोंबर. आता हे व्हिडिओ थोडे लेट होत आहेत, ते ते का लेट होत आहेत हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ समजत जाईल, पण व्हिडिओ मात्र नक्की बघा. आणि तुमच्यासाठी मी व्हिडिओ करते आहे, फक्त थोडंच एवढं आहे की लेट होतील थोडे, कारण एडिटिंगला वगैरे वेळ जातो आणि घरात सध्या पाहुण्यांचं येणं जाणं, त्याच्यात बाकीची इतर कामं पण चालू आहेत, त्याच्यामुळे थोडं एडिटिंग करता येत नाही. आणि माझं घर अशा ठिकाणी आहे ना की जिथे दिवसभर आवाज असतो. एकतर मी दुपारच्या टायमाला एडिटिंग करू शकते किंवा रात्री, सो मला तेवढा वेळ मिळत नाही आहे, पण नक्की व्हिडिओ तुमच्यासाठी आणत जाईन मी. तर बघा, अशी छान आज पूजा केली आहे, सिंपल साधी सोपी पूजा केलेली आहे. रोज सगळे म्हणतात की ताई तू स्पेशली पूजा, असं काही नसतं, माझ्याकडे जशी फुलं अवेलेबल असेल तशी मी पूजा करते. तर रोज जी पूजा करते त्याच्यातून आता दोन तीन दिवस झाले गोंडे आणि गुलाबाची फुलं खूप जमा झाली होती आणि म्हटलं चला त्याच्यातून धूप तयार करूया. आणि नॅचरल पद्धतीने जो क असतो ना स्मेल, तो मला आवडतो, कारण त्याच्यामध्ये कुठलं तरी इसेन्स टाका किंवा एखादा वासाचा अत्तर वगैरे टाका आणि त्याच्यापासून करा, ते मला कुठेतरी नाही पटत, कारण का ते खूप, कारण ऑलरेडी आपण घरी ज्या अगरबत्त्या वगैरे आणतो त्याचा स्मेल असतो, तर मला थोडासा ना माइल्ड पाहिजे आणि मला ना माइल्डच आवडतात, एकदम स्ट्रॉंग परफ्यूम वगैरे आवडत नाही. सो मी म्हटलं चला त्याच्यासाठी आपण गो गुलाबाचं जास्त, आणि गुलाब भरपूर होती त्याच्या, आणि गुलाचा गुलाबाचा एक वेगळा सुगंधच असतो. तर सगळ्यांचे बघा अशा पाकळ्या आधी वेगळ्या करून घेतल्या, त्याच्यानंतर मोठ्या परातीमध्ये ते पसरून घेतल्या, जेणेकरून त्या लवकर सुकाव्या, कारण का सध्या दोन तीन दिवस झाले कडक ऊन आहे. तर म्हटलं उन्हात ठेवलं आणि एवढं कडक ऊन आहे ना की त्या उन्हाने माझं ना गुलाबाचं एक झाड पण होरपळून गेलं आणि जी दोन वाचली होती त्यांना कसं तरी सावलीत आणून त्यांना जगवण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला बघा व्हिडिओत पण दिसेल. तर असं सगळं काम आटपून करण्याचं मला थोडं खरेदीला जायचं होतं. आता मी खरेदीला एकटी जात नाही, त्यामुळे मला समोरच्यांच्या वेळेनुसार किंवा म्हणजे जर कोण येणार अवेलेबल असेल माझ्यासोबत तरच मी जाऊ शकते. सो माझ्या मैत्रिणीला ॲक्च्युली तिला मला नेताना मलाही थोडं वाईट वाटत होतं, कारण आत्ताच तिचे मिस्टर ऑफ झालेत, पण माझ्याकडे पर्याय पण नव्हता, दुसरं कोणाबरोबर मी कम्फर्टेबल होऊ शकत नाही. आणि बाकीच्या ज्या दोन मैत्रिणी होत्या त्यांचं स्कूल आणि जॉबमुळे त्यांना येणं पॉसिबल नव्हतं. आता आमच्या जो मैत्रिणीच्या ग्रुपमध्ये त्याच्यातलं आम्ही दोघंच हाऊस वाईफ आहोत.
सो तिला रिक्वेस्ट केली आणि ती खरंच माझ्या रिक्वेस्टसाठी आली सुद्धा, कारण का देवाचं काहीतरी काम होतं म्हणून ती तयार झाली. तर बघा मी दिवाळीला आता खरेदीला शक्यतो जात नाही, कारण माझी दिवाळी आणि नवरात्रीची खरेदी एकत्रच करावी लागते. तर मी काही हे साचे त्या दादांना ऑर्डर केले होते, तर ते आणून त्यांनी ठेवले होते. त्यांचा फोन आला होता की ताई तुमचे साचे आले, तुम्ही घेऊन जा. सो म्हटलं चला तेही हातावर काम करून घेते, कारण मला दिवाळीची खरेदी करता येत नाही. त्याचं कारण आहे की माझा जो जो व्यवसाय आहे तो माझा याच्याशी रिलेटेड आहे की दिवाळीमध्ये मला त्याला वेळ द्यावा लागतो आणि मग मला खरेदीला वेळ भेटत नाही. त्यामुळे माझी दसऱ्याला म्हणजे नवरात्रीत जी खरेदी असते ती दोन्ही वेळेची एकत्र शक्यतो होते. तर बघा आणि दादर मार्केटला सध्या खूप म्हणजे म्हणतात ना तुम्हाला सगळ्या प्रकारच्या गोष्टी आलेल्या असतात आणि सणासुदीला ना मार्केटमध्ये एक राऊंड व्हायलाच पाहिजे, कारण आपल्याला एक ना नवीन नवीन गोष्टी समजत असतात की आता सध्या काय नवीन आलंय. घेणं न घेणं आपल्या हातात असतं. बघा प्रत्येक गोष्ट आपण घेतलीच पाहिजे असं नसतं, तुमच्या खिशाला परवडेल त्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता किंवा कधी कधी काही गोष्टी बघून आहे ना आपण बनवाव्या बनवाव्या अशा आपल्याला एक म्हणतात ना इच्छा होते. जसं आता मला कसं आहे, मला असं काही ना काहीतरी क्रिएटिव्ह करायला आवडतं. सो मी बघून आली ना तरी ते घरात म्हणजे जसं आता मी मागे तुम्हाला सांगितलं की मी हार बनवते, गजरे, तर मला हे सगळं आवडतं गोष्टी, म्हणून मी मार्केट का फिरते तर आपल्याला एक आयडिया येऊन जाते की आपल्याला काय नवीन मार्केटमध्ये आलंय आणि कशा प्रकारच्या वस्तू आहेत, तर आपण करू शकतो का त्या घरच्या घरी. तर त्याच्यासाठीच म्हणून मी मार्केटला जात असते आणि जे काय आपलं थोडंफार घ्यायचं असतं आपलं देवाशी रिलेटेड जे रोज आपल्याला लागतं ते पण घेऊन आली. आणि आता घट बसणार होतं तर घटाचं सगळं सामान घ्यायचं होतं, पण सध्या मार्केटला सांगते प्रचंड गर्दी होती, कारण सुट्टीचा दिवस होता आणि त्याच्यामध्ये सध्या आमच्या वेस्टर्न लाईनला थोडा ट्रेनचा प्रॉब्लेम चालू आहे, कारण नवीन प्लॅटफॉर्म टाकत असल्यामुळे ट्रेन खूप खरंच खूप स्लो आहेत आणि खरंच सध्या सांगते ऑफिसला वगैरे जाणाऱ्यांचे पण प्रचंड हाल होत आहेत. ते आम्ही आता आलो ना कबूतरखान्याची जी गल्ली आहे ना त्या रोडला आलो आहे. पूर्ण मार्केट फिरल्यानंतर आणि व्हिडिओ शूट म्हणाला तर खरंच तेवढ्या गर्दीमध्ये ते जमत नव्हतं, प्रचंड गरमी होत होती. तर बघा इथे नवरात्रीशी रिलेटेड बघा सगळे असं घेऊन बसले होते आणि एकाच ठिकाणी ना आपल्याला सगळं मिळून जातं आणि खरं सांगते खूप स्व रिझनेबल होतं, कारण टोपल्या पण आहे ना तीस तीस चाळीस चाळीस रुपयापासून ते एकशे वीस पर्यंत होत्या. बरंच काय काय सामान असं होतं आणि प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ तेवढं शक्य नव्हतं, पण मला जेवढं शक्य होईल तेवढं मी केलंय. तर कबूतरखान्याकडे जे देवाचं सामान मिळतं तिथून हे तिसरं दुकान आहे. मी सहज गेली होती, ऍक्च्युली मी गेली होती दुसऱ्या कामासाठी, मग तिथे सहज गेले, एवढे मुखवटे होते ना आणि एवढे भारी भारी होते ना, म्हणजे या निमित्ताने आपल्याला बघायला. आणि देवीचे बघा वेगवेगळ्या स्वरूपात तिथे मुखवटे होते. मी हा मुखवटा घेणं किंवा नाही याच्या मी फंद्यात पडलीच नव्हती, कारण का मला यांचे रेट माहिती होते, कारण मी थोडं ऐकलं होतं आधी, त्यामुळे मी हा विचार करून गेलीच नव्हती. पण म्हणतात ना जेव्हा की आपण किती इच्छा बाळगू दे, पण देवी आईला यायचं असेल तर ती आपल्याकडे बरोबर येते. आणि तसंच काहीसं झालं, मी विचार करून गेलीही नव्हती की मला घ्यायचा आहे मुखवटा, पण तिथे गेल्यावर मला तो रेटही रिझनेबल मिळाला, म्हणजे मला वाटले नव्हते एवढ्या स्वस्तात मिळेल मला रे हे. आणि समोरून त्या दुकानदाराने मला तो कमी रेटमध्ये तो दिला, त्याच्यामुळे मला असं वाटलं की कुठेतरी की ती आईचीच इच्छा होती की तिला माझ्याकडे यायचं होतं आणि माझ्याकडनं सेवा करून घ्यायची होती. तर असा एकंदरीत तिकडनं जे काय सामान आणलं ते थोडंफार आहे. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.